इंग्लिशमध्ये शब्द काय ते पाहायचे. बघा, पाण्याला तुम्ही काय म्हणणार? वॉटर. बघा, पाण्याला काय? वॉटर. आता पाण्यासारखा काय? Like water. त्याच्यानंतर काय आहे? पाण्याचा किंवा खूप पाणी असलेला म्हणजेच काय? वॉटरी. त्याच्यानंतर आहे पाण्याखाली किंवा पाण्यात बुडलेला म्हणजेच अंडर वॉटर. काय? Under water. त्याच्यानंतर पहा, पाण्यातील म्हणजे जसे की तुम्हाला पाण्यातील खेळ किंवा पाण्यातील जे म्हणतात ना की पाण्यावरील खेळ, त्याला आपण वॉटर स्पोर्ट्स किंवा ॲक्वेटिक स्पोर्ट्स. त्याच्यानंतर आहे पाण्यात राहणारे किंवा ॲक्वेटिक, पाण्यात राहणारे किंवा वाढणारे, त्याला तुम्ही काय म्हणणार? ॲक्वेटिक. त्याच्यानंतर पहा, पाण्यातून पसरणारे म्हणजे जसे की आजार. काय? पाण्यातून पसरणारे काय? जसे आजार म्हणजेच वॉटर बॉर्न. त्याच्यानंतर आहे पाण्याच्या शक्तीवर चालणारे. ओके, म्हणजे पाण्याचा तिथं वापर करून तुम्ही काहीतरी वीज निर्मिती करताय किंवा एक्स वाय झेड अजून काही निर्मिती करताय, त्याला तुम्ही काय म्हणणार? पाण्याच्या शक्तीवर चालणारे म्हणजे वॉटर पॉवर्ड. त्याच्यानंतर आहे बघा, पाणी चालू करणे म्हणजे तू to turn on the water. दुसरं आहे पाणी बंद करणे, to turn off the water. त्याच्यानंतर आहे पाणी देणे, पाणी घालणे, पाणी मारणे किंवा पाणी पाजणे, त्याला काय म्हणणार तुम्ही? To water. हे काय वॉटर हे तुमचं काय वर्ब आहे. ओके, तुम्ही त्याला वर्ब म्हणून पण वापरू शकता. त्याच्यानंतर आहे काय? झाडांना पाणी देणे म्हणजे टू वॉटर प्लांट्स.